मराठा आरक्षणसाठी मराठा योद्धा मनोज दादा जरांगे पाटील यांनी चलो मुंबईचा नारा देत मराठा समाजाला आवाहन केले आहे. या पार्श्वभूमीवर ऑगस्ट 29 रोजी होणाऱ्या मुंबईच्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी धारूर शहरातून ऑगस्ट 23 रोजी सकाळी चलो मुंबई जनजागरण ऑटो रिक्षा रॅली काढण्यात आली. ही रॅली धारूर शहरातून काढून या मराठा आरक्षण आंदोलनामध्ये सहभाग घेऊन मुंबईच्या आंदोलनात सहभागी होण्याचे आवाहन यावेळी मराठा सेवक सुरेश शेळके, बालाजी चव्हाण पहायराजे, संदीप भैया शिनगारे, बाबलू सावंत, ऑटो रिक्षा संघटनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते सह सकल मराठा समाज बांधव उपस्थित होते.